अंगणवाडी सेविकांना कार्यमुक्तीच्या नोटीस, चिमुकल्यांसह स्तनदा माता, गर्भवतींच्या पोषण आहाराची चिंता, चाव्या नसल्याने पोषण आहाराची उसनवारी. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू सविस्तर माहिती. 3 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस बेमुदत कामबंद आंदोलन करीत असल्याने स्तनदा माता, गर्भवती महिलांसह 6 महिने ते 3 वर्षापर्यंतच्या बालकांना जानेवारी फेब्रुवारीचा आहार मिळालेला नाही. दुसरीकडे अजूनही अंगणवाड्यांमधील 70% चिमुकली पोषण आहारापासून वंचित आहेत. या पार्श्वभूमीवर कामावर हजर व्हा नाहीतर कामावरून कमी करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. आता पहिल्यांदा मागील भरतीत सेविका व मदतनीस म्हणून निवडलेल्या महिला कर्मचाऱ्यांना कार्यमुक्तीच्या नोटीस बजावल्या जात आहे. वरिष्ठ स्तरावरून तसे निर्देश दिल्याचे सांगितले जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील 4076 अंगणवाड्यांसह राज्यातील 1,08,000 अंगणवाड्यांमध्ये 60 लाखाहून अधिक चिमुकल्यांची नोंद आहे. त्यात 6 महिने ते 6 वर्षापर्यंतची बालके आहेत. 6 महिने ते 3 वर्षापर्यंतच्या चिमुकल्यांना घरपोच पोषण आहार दिला जातो. तसेच स्तनदा माता व गर्भवती महिलांनाही प्रत्येकी 2 महिन्याचा आहार घरपोच दिला जातो. सध्या डिसेंबरपर्यंतचा आहार त्यांना मिळाला होता, पण जानेवारीनंतरचा आहार त्यांना मिळालेला नाही. सध्या 69 सेविका व 70 मदतनीस कामावर हजर असून आंदोलनानंतरही जिल्ह्यातील 91 अंगणवाड्या सुरू आहेत. दुसरीकडे अकलूज येथील अंगणवाड्यांमधील मुलांना 4 बचत गटांमार्फत आहार पुरवला जात आहे. तर 696 अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना जिल्हा परिषद शाळांद्वारे पोषण आहार दिला जात आहे. अजूनही जिल्ह्यातील 3285 अंगणवाड्या कुलूपबंदच आहेत. एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या आयुक्तांनी कारवाईचे आदेश देऊनही अंगणवाडी कर्मचारी कामबंदवर ठाम आहेत हे विशेष. चाव्या नसल्याने पोषण आहाराची उसनवारी. सोलापूर जिल्ह्यात 4071 अंगणवाड्या असून सध्या 791 अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना जिल्हा परिषद शाळांच्या मदतीने पोषण आहार दिला जात आहे. पण अजूनही 3285 अंगणवाड्या बंदच आहे. बेमुदत संपात सहभागी अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांकडून चाव्या मिळत नसल्याने जिल्हा परिषदच्या शाळांमधून पोषण आहार उसनवारीने घेतला जात असल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे.
29 दिवसापासून ना पोषण आहार ना अध्यापन. अंगणवाड्यांच्या इतिहासात पहिल्यांदाच तेथील चिमुकल्यांना मागील 29 दिवसापासून अंगणवाडीत जाता आलेले नाही. आंदोलनामुळे चिमुकल्यांचे अध्यापन व पोषण आहार बंद आहे. दुसरीकडे राज्यात कुपोषण, माता व बालमृत्यूचे प्रमाण लक्षणीय असतानाही आता स्तनदा माता, गर्भवती मातांना जानेवारी फेब्रुवारीचा पोषण आहार देण्यासंदर्भात नियोजन झालेले नाही. स्थानिक प्रशासनाकडून पर्यायी उपाययोजना करण्याचा प्रयत्न होतोय, पण अजूनही त्याची प्रभावी अंमलबजावणी झालेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.